महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा तालुक्यातील G D P future school and junior college Sudkoli येथे तिथीप्रमाणे शिवजयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की रयतेचा राजा, आदर्श राजा, परस्त्री आई समान अशी शिकवण असणाऱ्या या राजाची तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव आज रोजी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी G D P future school and junior college Sudkoli यांनी संस्थेचे अध्यक्ष संदीपजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती कार्यक्रम चणेरे नाक्यावर अतिशय दिमाखदार स्वरूपात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर प्रेरणादायी भाषण देण्यात आली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर अद्भुत असे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची जाणीव निर्माण होऊन त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याची प्रेरणा मिळत राहील, असे मत संस्थेच्या प्रमुख त्यांनी व्यक्त केले. वरील कार्यक्रमाला मुख्याध्यापिका नुरीना शिंगरे, शिक्षकवृंद, डायरेक्टर चांदगावकर उपस्थित होते. उपस्थित नागरिक आणि विद्यार्थी यांनी शिवरायांच्या जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेने परिसर दणाणून सोडला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, सुडकोली, रोहा.